पप्पा तर म्हणले होते आज तो मुलगा पाहायला येणार आहे, मुलगा पाहायला येणार आहे, फिक्स होणार आहे. आले कसं काय नाही ते आणखीन?
रुको जरा, सबर करो.
त्यांना कळालं काय ना MBBS झालेलं आहे वगैरे काही, का बरं येईना ते? ते वाटतं पप्पा पाहुणे आले वाटतं.
हा, येऊ का मी? नवरी मुलगी तूच आहे का?
हो.
परवा वडील ते येऊन गेले होते, त्यांनी फिक्स केलंय. ते म्हणले की आता तुला पुण्याला जायचंय, तू एकदा मुलीकडे चक्कर मारून ये, तुला काही विचारायचं असेल वगैरे तर.
मग विचारा ना मग.
हो, ही माझी फाईल आहे, माझी डॉक्युमेंट्सची.
अहो पण तुम्ही काही तर काही इंटरव्ह्यू द्यायसाठी थोडे झाले फाईल ते घेऊन आले.
अरे नाही नाही, पण मग तुला कळायला पाहिजे ना आपला होणारा नवरा काय शिकलेला आहे वगैरे. हे बघ माझे डॉक्युमेंट आहे, माझं एम टेकचं डॉक्युमेंट आहे.
फर्स्ट क्लास मध्ये पास झाले होते तुम्ही.
तो सही है.
हो.
हा, ठीक आहे. काही नाही त्याचं तेवढं काय आहे, तुमचं तर एमटेकच झालंय फक्त. मला तर याच्यापेक्षा जास्त शिकलेले मुलं बघायला आले होते.
असं?
हो.
बर बर बर, तुझं काय झालेलं आहे मग शिक्षण?
माझं MBBS.
MBBS? अरे यार, माझी तर लॉटरी लागली काय मग. हा, पप्पाला आणि त्यांना भारी सापडला रो हे टिप. हा, एवढं बोलण्यावरून तर वाटत नाही MBBS ची विद्यार्थिनी. बघू आपण हिला विचारू MBBS फुल फॉर्म काय.
मी विचारलं MBBS म्हणजे मी काय सांगू?
बघू, विचारूच आपण तिला आता.
म्हणले तर मी यांना मी MBBS झालेली आहे.
हा. हम्म.
मी काय सांगू?
बरं ऐका ना, मला MBBS फुल फॉर्म सांगा का जरा?
काय? तुमचं एवढं एमटेक झालं तुम्हाला माहित नाही काय?
आता माझं एम टेकचं माहिती आहे मला, पण MBBS सांगा ना मला जरा.
हो, तुम्हाला एवढं सोपं येत नाही का हो?
अहो मला सोपं यायचं नाही, तुम्ही सांगा ना, तुमचं शिक्षण आहे ना ते.
अहो MBBS म्हणजे म्हशी बघता बघता शेती. त्या साधं सोपं येत नाही असंच आहे.
अरे काय याचं काय चांगलं ठेप, हिला तर काहीच येत नाही. हं? हे सगळं डुप्लिकेट आहे. बरं जाऊ दे, आजकाल तसे लग्न होत नाही, आपण जाऊ दे जमून घेऊ. बरं, तुला लग्न झाल्यानंतर पुण्याला यायला आवडेल का?
आवडेल म्हणता काय, पण मला तर खूप आवडतं शहरामध्ये राहायला. पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी खूप आवडतं राहायला.
असं का? आपला तिथे 3 BHK flat आहे.
काय?
3 BHK.
अच्छा,
स्वतःच आहे का?
हा, स्वतःच आहे.
ठीक है,
मग तर छानच आहे.
हप्ते चालू आहे त्याचे तसे.
समझ गया.
हा,
कौन भौंक रहा है ये बदतमीज?
बरं बरं.
लोन केलेलं आहे.
फोर व्हीलर आहे का तुमच्याकडं?
फोर व्हीलर नाही बरं का, आता घराचे हप्ते असल्यामुळे मग फोर व्हीलर नाही घेतली, टू व्हीलर आहे.
हम्म. मग आपण मस्तपैकी शनिवारी रविवारी असं मस्तपैकी फिरायला जात जाऊ, पिक्चरला जात जाऊ. त्याच्यानंतर आणखी महाबळेश्वरला इकडे तिकडे फिरायला जात जाऊ. कधीतरी एखाद्या वेळेस तुम्हाला सुट्ट्या जर असल्या तर काही सुट्ट्या काढून आपण आउट ऑफ स्टेशन जात जाऊ फिरायला. मला फ्लाईटनी फिरायला.
ही तुझी मागणी आहे एक अपेक्षा आहे?
तसं काही नाही, मागणी आणि म्हणजे काही नाही, मी तुम्हाला सांगते फक्त आता पुण्यासारख्या ठिकाणी जायचंय म्हणलं आपल्यानंतर मग फिरायला वगैरे जायचंय. अपेक्षा आणि मागणीचं काय असतं त्याच्यामध्ये?
बरं.
लाईफ एन्जॉय तर केली पाहिजे ना.
बात तो सही है.
हा, पण एन्जॉय साठी पैसे पण लागतात ना. आता माहे निम्मा हप्ता तर ते पगाराचा घराचं लोन भरण्यातच जातो, आणि बाकीचं मग आता आपलं लग्न झाल्यानंतर बाकीचा खर्च राहील आपल्याला, सगळ्या गोष्टी बघावंच लागतील मला.
मग घराचा हप्ता फेडा आधी, घर हे झालं तर मग आपण लग्न करू.
अरे नाही नाही, तसं केलं तर माझं लग्नच नाही व्हायचं. नाही नाही, करू आपण ऍडजस्टमेंट करू आपण. गाडी पण घेऊ आपण फोर व्हीलर. कोणती घ्यायची फोर व्हीलर?
फोर व्हीलर कुठली फोर व्हीलर, त्याला चार चाक असतील ती.
मग साधी आल्टो घेऊ ना आपण.
हातगाडी घेतली तरी चालेल, त्याला पण चार चाक असतात.
पण हातगाडीला इंजिन नसतं ना. ठीक आहे, ढकलीत चालायचं का? मी बसन, तू ढकलशील का मग?
नाही, मी बसणार, तुम्ही टाकला.
तेवढंच काम बाकी आहे मला. पूर्ण फ्यूज उडेल कार्यक्रम दिसतोय हा.
बरं ऐका ना.
हा.
तुम्ही
तुला काही स्वयंपाक काही करता येतं का? का नुसतं खाता येतं, आदळता येतं का नुसतं?
गोष्ट मग ज्या गोष्टी मला येत नाही तेच विचारू राहिली तुम्हाला. काय म्हणा, हा स्वयंपाक येतो ना मला, सगळा स्वयंपाक येतो.
असं का?
हा.
काय काय बनवता येतं बरं?
हे बघा, मला तुम्हाला सांगू का, मला पिझ्झा, बर्गर, त्याच्यानंतर सोयाबीन चिली, पनीर टिक्का, शेवभाजी, हे ते व्हेज.
हे
त्याच्यानंतर एक मिनिट ऐकून घ्या ना. त्याच्यानंतर साऊथ इंडियन, हे ते सगळं सगळं ऑर्डर करता येतं मोबाईलवर, सगळं ऑर्डर करता येतं मला.
मला तरी वाटलंच म्हणलं हे पदार्थ इथं काही बनवू शकणार नाही तुम्ही, मग खाता मात्र येतील तिला.
अहो खायला काय, तोंड आहे ना, तोंडाने खाता पण येतं ना आणि ऑर्डर पण करता येतं, पण दुसरं काय पाहिजे?
बात तो सही है.
चालेल, तुला काही विचारायचंय का मला?
हो, विचारायचंय ना.
हा, विचार मग.
अहो तुम्ही पुण्याला राहता ना, आता आपलं लग्न तर फिक्स झाल्यासारखंच आहे.
हा.
मी असं ऐकलंय की तुळशी बागेमध्ये लय स्वस्त भेटतो हार, बांगड्या, ते चैन बिन ते लय स्वस्त भेटतं.
हा, आता मी विचार करतो. हा. हा, असलं. हा, भेटतं ना.
हा, मग तुम्ही असं करा ना, लग्नाची शॉपिंग आपण तिकडेच करू ना, स्वस्त स्वस्त होऊन जाईल.
हो. काय शॉर्ट सर्किट मुलगी आहे का? लग्नाची शॉपिंग तुळशी बागेत करायची म्हणे. ते 20-20 रुपयाची शर्ट आणि ते 20-20 रुपयाचे हे घ्यायचं काय आपण? हो, तिथं नाही लग्नाची शॉपिंग आपण एखाद्या मॉलमध्ये करू ना. कोहिनूर मॉल असेल, सेंट्रल मॉल आहे, तिकडे जाऊ ना आपण. तुळशी बागेत कुठं लग्नाची शॉपिंग असते?
अहो तिथं लय स्वस्त असतं, जिथं कमी पैशात जर भेटत असतं तर कशाला जास्त खर्च करायचा? मी खूप काटकसर करणारी मुलगी, तुम्हाला असं सांगते, म्हणजे तुम्हाला काय सांगू, मी इतकी काटकसर करते ना, तुम्ही जर माझ्याबरोबर लग्न केलं खूप सुखी होताल. म्हणजे मी तुम्हाला सांगते नाही का ते
बरं बरं, मी काय करतो, मला माझी बस जाईल आता.
एक मिनिट, 2 मिनिटं थांबा ना.
नाही नाही, माझी बस जाईल आता.
मोनाको बिस्किट माहिती ना तुम्हाला? मोनाको बिस्किट त्याला किती मीठ असतं?
हा हा, लय मीठ असतं.
हा, मग मी इतकी काटकसर करणारी मुलगी आहे की मोनाको बिस्किटचं जे मीठ आहे ना ते काढून मी भाजी टाकते, इतकी काटकसर करते मी.
अरे बापरे, नाही रे, पप्पाची चॉईस चुकली रे बाबा. आम्हाला नाही करायचं लग्न, आम्हाला नाही करायचं लग्न.
ओ काय झालं? ओ, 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 ओ.